बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांचा आज वाढदिवस होता आणि या वाढदिवसासाठी विविध पक्षाचे लोक देखील इथे आले होते आणि याला देखील Niranjan Davkhare यांनी हजेरी लावली होती. Niranjan Davkhare आणि ठाकूर फॅमिलीचे हे कौटुंबिक रिलेशन आहेत आणि त्यासाठी आम्ही दरवर्षी आवर्जून भेटायला येत असल्याचं Niranjan Davkhare यांनी सांगितलेलं आहे. वसंत डावखरे आणि हितेंद्र ठाकूर यांचे घनिष्ठ संबंध होते आणि हितेंद्र ठाकूर यांनी मदत केल्यानंतरच की Niranjan Davkhare यांना आमदारकीची माळ जी आहे गळ्यात पडली होती. त्यामुळे आमदार हितेंद्र ठाकूर यांना भेटायला दोघेही पती सहपत्नी इथे आले होते आणि त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यांनी नेमकं काय बोलले आपण ऐकूयात.
आज हितेंद्र काका यांच्या वाढदिवसाला मी, माझी मिसेस, आम्ही फॅमिली म्हणून नेहमीच या इकडे येत असतो. एक कौटुंबिक नातं आमचं. खरं तर डावखरे साहेब आम्ही सगळेच जण आवर्जून येत असतो आणि हे वर्षानुवर्षाचे जे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, आई जगदंबेच्या चरणी हीच प्रार्थना आहे की हे संबंध असेच चिरंतन राहो.